ताजा हालात न्यूजमधून आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज. सांडपाणी मायनामुळे ग्रामस्थांचे जीवनमान धोक्यात, तातडीने उपाययोजना करण्याची मागणी. शासकीय योजनेंतर्गत बांधण्यात आलेल्या नालीमध्ये मुरुम, माती टाकून सांडपाणी अडवल्यामुळे दलित वस्तीत राहणाऱ्या लोकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. सांडपाणी घराजवळ थांबल्यामुळे आजूबाजूला घाण, डासांचा प्रादुर्भाव वाढला असून आजारपणाचे संकट निर्माण झाले आहे. याबाबत गंगाराम विठ्ठल माळगोडे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, त्यांनी 31 ऑक्टोबर 2024 रोजी ग्रामपंचायतीकडे अर्ज दाखल केला होता. मात्र त्यावर निर्णय न झाल्यामुळे त्यांनी 18 जुलै 2025 रोजी गटविकास अधिकाऱ्यांकडेही अर्ज सादर केला. तरी देखील कोणतीही कारवाई झालेली नाही. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार, संबंधित ग्रामपंचायतीने सरकारी निधी वापरून केलेल्या नालीमध्ये जाणूनबुजून मुरूम टाकून पाण्याचा प्रवाह बंद केला गेला आहे. त्यामुळे दलित वस्तीत सांडपाणी साठून राहते, घराघरांत घाण पसरते आणि डासांमुळे लहान मुले, वृद्ध वारंवार आजारी पडत आहेत. सांडपाणी झाल्यामुळे त्रास प्रचंड वाढला असून आम्ही वारंवार मागणी करूनही कोणीही उपाययोजना करत नाही. घरात राहणेही कठीण झाले आहे, असे निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे. या संदर्भात अर्जदाराने उपविभागीय अधिकाऱ्यांकडे तातडीने लक्ष घालून योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली आहे. अशाच बातमी पाहण्यासाठी ताजा हालात न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
मी अजय गंगाराम माळगुंडे, राहणार कुशावाडी, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड असून नालीच्या सांडपाण्याबाबत माझे वडील गेल्या 3 दिवसापासून म्हणजेच 28 ऑगस्ट पासून उपजिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करत आहेत. आम्ही गेल्या वर्षापासून ग्रामपंचायत कार्यालय, पंचायत समिती कार्यालय देगलूर यांना अनेक अर्ज दिलेले आहेत. आमच्या अर्जावर आजपर्यंत निर्णय झालेला नाही. आमच्या सांडपाण्यामुळे आमच्या घरामागे डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. घरामागे पाणी साचून घराची किती भिंती ओल्या होत आहेत. माझ्या वडिलांची एन्जिओप्लास्टी झालेली आहे. आज तिसरा दिवस असल्यामुळे माझ्या बाबांची तब्येत खालावत आहे. तरी तब्येतीमुळे काही कारणास्तव माझ्या वडिलांना काही झाल्यास याची जबाबदारी पूर्णतः BDO साहेबांची असेल आणि आमच्या अर्जाचा विचार करून आम्हाला न्याय देण्यात यावे असं मी त्यांना विनंती करतो.